आपल्याला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. ही एकच भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. स्वामी मला फक्त तुम्ही हवे आहात ही तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते. मग सुखदुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाही. कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती, दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तांवर प्रेमाने लुटवणारा कृपासिंधूच आहे. फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे स्वामी माऊलींवर.
घरात माझ्या एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आणि त्यासाठी मी अक्षरशः गर्भगळीत होऊन मठामध्ये आले. आणि खरोखर सांगते, इतकं शांत वाटलं मला आणि इतकं आशादायी वाटलं, इतकं पॉझिटिव्ह वाटलं. मला असं वाटलं की सगळं बरोबर होणार आहे. म्हणजे नुसता त्यांचा शांत चेहरा मी बघितला. आणि ॲक्च्युली तेव्हा हे मंदिर वर होतं, कारण या मोठ्या मंदिराचं काम होणार होतं. पण ज्या पद्धतीने विश्वास ठेवून लोक इकडे येत आहेत आणि स्वामींच्या पायाशी, तर मला नेहमी आश्चर्य वाटायचं की काय काय म्हणत असतील लोक, एवढं काय वाटत असेल त्यांना. तर मी ते अनुभवलं. आणि असं म्हणतात की देवाने तुम्हाला आशीर्वाद दिल्यानंतर मग देवाला विसरायचं नसतं, पण स्वामी अशी एक शक्ती आहे की तुम्ही विसरूच शकत नाही.
स्वामी जी प्रचिति क्या बोलने का. हम लोग पहले विरार में रहते थे. स्वामी को बोला कि बस तुम है तो हम लोग ये इतना ट्रेन का धक्का खा सकता है. फिर स्वामी की कृपा से हम लोग इधर आए रहने के लिए. पहले सब रिलेशंस अलग हो गया था, वापिस से सब रिलेशन साथ में हो गया, लेकिन थोड़ा कुछ हो गया. बस स्वामी को बोलती हूँ सब साथ में वापस आ जाए, कुछ मिसअंडरस्टैंडिंग है वो सब क्लियर हो जाए और कुछ नहीं चाहिए. और मेरे स्वामी मेरे को ऑलवेज राइट ही वस्तु बोलता है.
मदन साहेब मठातून तीर्थाने अंगारा घेऊन आले. ते वरती डायरेक्ट दोघींना तोंडाला लावलं. 2 वाजता असा प्रसंग आला, लघवीचा लघवी चालू झाली. डॉक्टर बोलले आपण थोडं जिंकलो, 30 ते 40% आपलं कार्य झाले. तरीसुद्धा सकाळी 6 वाजेपर्यंत काय सांगू शकत नाही. 6 वाजे आम्ही बघितलं, 6 नंतर परत लगेच थोडी सुरू झाली. एक स्वामींची कृपा सुरू झाली. दोघींची केस एकदम ओके. त्यांना 9 दिवस 9 तारखेला ॲडमिट केली होती. 18 तारखेला डॉक्टरनी सांगितले दोन्ही केस ओके. सांगायचं काय, 9च्या तारखेला जाऊन ॲडमिट करून 18 तारखेला त्यांना डिस्चार्ज मिळाला.
त्यामुळे स्वामींनी खूप आमच्यावर कृपा झाली.
माझे मामा जे गावी राहतात त्यांना डायबिटीस आहे, त्यांच्या पायाला एक जखम झाली होती आणि गावी ट्रीटमेंट संपूर्ण करून झाल्यावर जेव्हा अगदी एमर्जन्सी केस होती तेव्हा मुंबईला शिफ्ट करायला सांगितलं. मी इकडे आणलं त्यांना, आम्ही रहेजाला त्यांची ट्रीटमेंट केली आणि त्यावेळी एक ऑपरेशन झालं त्यांचं. पायाला जखम आधी एवढी होती, संपूर्ण पायाला सेप्टिक झालेला, पाय काढावा लागेल की नाही ह्याचं काही खरं नव्हतं, कळत नव्हतं. पण डॉक्टरांचं म्हणणं होतं कदाचित आपल्याला काढावं लागेल, पूर्ण पायात सेप्टिक पसरलं. तर त्या दिवशी सकाळी 4च्या सुमारास त्याला जाग आली. त्याला असं दिसलं की 3 व्यक्ती आल्या आहेत आणि त्या मोबाईलवर मध्ये त्यांनी त्यांचा फोटो घेतला आणि इतर दोघांना त्या एका व्यक्तीने सांगितलं की हे हे असं असं लागणार आहे ड्रेसिंग करण्यासाठी, ते घेऊन ये. आणि मामाला सांगितलं की तुम्ही आता कपडे घाला, आम्ही येतो. आणि नंतर त्यांनी ते घालताना त्याच्या मुलाला जाग आली. ते म्हणाला पप्पा काय करताय तुम्ही? तर म्हणाला ते डॉक्टर आलेत ना म्हणून. म्हणाला कुठे डॉक्टर आले, 5 वाजले. तर डॉक्टर वगैरे ॲक्च्युली तेव्हा तर कोणी आलं नव्हतं, हा त्याचा भास होता, त्याला स्वामींनी दर्शन दिलं होतं ते, हे आम्हाला नंतर कळलं. कारण त्याच्यानंतर जेव्हा 10 वाजता खरोखर डॉक्टर आले तेव्हा त्यांनी सांगितलं की जखम चांगली होती, आपल्याला नवीन स्किन यायला सुरुवात झाली आहे, त्यातल्या ज्या वेन्स आहेत त्याच्यामध्ये ब्लड फ्लो चालू होण्याचे चान्सेस वाढले आहेत. जो पाय पूर्ण पूर्ण खराब झाला होता गुडघ्यापासून खाली, ज्यांना एक वर्ष पण एक वर्षापेक्षा किंवा एक वर्ष लागणार होतं चालायला, ती व्यक्ती 2 महिन्यामध्ये स्वामींच्या कृपेने चालू लागली.
मला स्वामी काय काय काहीच माहिती नव्हतं त्यावेळेला. तू स्वामींची भक्ती कर मनापासून आणि तेच काय ते बघून घेतील, एवढा तिने नायरला शब्द वापरला मला. तू स्वामींच्या मठात जा, बघ, तू शोधत जा, तू मठ शोधत जा. मग मी मठ शोधत गेली. नंतर इकडे मी आली, मी रडत रडत इकडे आली. स्वामी म्हटलं हे माझं असं काय आहे, माझी मुलं लहान आहेत आणि माझ्या नशिबी पाय काढायचं म्हणजे काय, एक बोट जर लागलं, या बोटाला लागलं, अंगठ्याला लागलं तरी त्या हाताची किंमत शून्य असते आणि सगळं काम राहतात. स्वामी मी काय करू? मग मी स्वामींना असं वचन दिलं, स्वामी मला मोठी हॉस्पिटल नको, मोठी ती ऑपरेशन नको, मला काही नको, मला तुमच्या मठात बोलवा. स्वामी मी तुम्हाला वचन देते, मी दर महिन्यात तुमच्या दर्शनाला येईल. आणि तशी मी आज दर महिन्यात येते आणि दोन पायावर उभी आहे.
माझ्या मुलाचे पाय कोपऱ्यापासून खालीपर्यंत दोन्ही पाय खराब झालेले, त्याच्यातून अक्षरशः रक्त वाहायचं. आणि मी स्वामींना बोलले की कमीत कमी मला 5 ते 6 लाख रुपये दवाखान्यात लागले, काहीही फरक पडत नव्हता. नंतर मी स्वामीच्या मठात माझ्या मुलाच्या मित्रांनी मला मंदिरामध्ये घेऊन आला आणि मंदिरात आल्यानंतर मी स्वामींना बोलले, स्वामी म्हणजे पायाचं मुलांचं बघा आणि मला रस्ता दाखवा. स्वामीच्या मंदिरात आले तेव्हापासून माझ्या मुलाचे पाय आता खूप चांगले झाले.
खूप आजारी होते, व्हेंटिलेटरवर होते आणि एका तासात म्हणजे डॉक्टर सांगायचे 1 तास आहेत, 12 तास आहेत, 24 तास आहेत, असं माझा म्हणजे दिनक्रम चाललेला. आणि मुलांनी माझी आशा सोडलेली, पण मला जेव्हा शुद्ध यायची तेवढं मला एकच आठवायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. डॉक्टरांनी पण विचार केला, ह्या फक्त श्री स्वामी समर्थच बोलतात, बाकी काय यांना बोलताच येत नाही, कारण व्हेंटिलेटर होतं. थोडक्यात घटका घंटा वाजायची, म्हणजे सूचना यायची की आता जाणार जीव. पण माझा स्वामींवर इतका विश्वास होता की मी 3 महिने ऑक्सिजन, 15 महिने व्हेंटिलेटरवर असून सुद्धा मी आज स्वामींच्या मठात अगदी थाटामाटाने येते.
माझ्या मिस्टरांवर 2015 साली जो काही प्रसंग म्हणजे भयंकर प्रसंगातून मी बाहेर पडले आणि प्रत्येक वेळी स्वामींनी त्यांच्या रूपात मला सगळे डॉक्टर पॅथॉलॉजिस्ट पासून हा कुठेतरी मला जे खर्चाचं जमणार नव्हतं ते स्वामी तिथे उभे राहायचे आणि सांगायचे नाही ह्यांना कन्सेशन द्या. म्हणजे त्या माणसाची समोरची तसं व्हायचंच की आपण ह्यांना काहीतरी कन्सेशन देऊया की ह्यांना तेवढा खर्च झेपणार नव्हता. भाट्यामध्ये 14 ऑगस्टला भयंकर मोठ्या आजारातून ते कॅन्सरसारख्या आजारामधून ते बाहेर पडले आणि त्यावेळी मला संपूर्ण स्वामींची एवढी कृपा झाली. नंतर मठामध्ये यायची सकाळी 7 वाजता जाताना गुरुजी म्हणायचे तुम्ही काही चिंता करू नका, दत्त बावनी वाचा आणि स्वामींचा एक जप करा. आणि त्या जपावर मी आजपर्यंत उभी राहिले. आत्ताही माझ्या मिस्टरांना 2 महिने बरं नाही, पण मला इतकी प्रचिती चांगली येते की स्वामींनी सगळे रिपोर्ट चांगले आणले आणि जे काय करतात ते माझे स्वामीच करतात.
2012ला मी गंभीर आजारी होतो, मला TB झालेला आणि त्या TBच्या वेळेला मी मरता मरता वाचलो आहे. आणि त्यावेळेला मी स्वामींना साकडं घातलेलं की मी दर गुरुवारी येईन तुमच्या दर्शनाला, फक्त मला याच्यातनं सही सलामत बाहेर काढा म्हणून. तर तो म्हणजे गंभीर आजार होता आणि जनरली 6 महिने लागतात TB cure व्हायला, तर मला जवळजवळ 1.5 वर्ष लागलेलं क्युअर व्हायला. तर म्हणजे ह्याच्यातनं मी त्या आजारातनं मी सही सलामत बाहेर पडलो आणि मी तेव्हापासून मग स्वामींच्या दर गुरुवारी मंदिरामध्ये येतो आणि दर्शन घेऊन जातो.
आपले स्वामी इतके कनवाळू दयाळू आहेत की ते दुःखातही आपल्याला एखाद्या आशेचा किरण, सुखाची एखादी झुळूक सतत दाखवत राहतात, जेणेकरून आपला प्रिय भक्त आपल्यापासून दुरावू नये असे स्वामींनाही वाटत असते. अशावेळी ते नामरूपाने सदैव आपल्या बरोबर राहून अडचणीच्या काळात आपला मार्ग सुखकर करत राहतात. म्हणूनच नामाला कधीच सोडू नका, कारण आपले पूर्वसंचित संपल्याशिवाय आपली साधना फळाला येत नाही. दुःख संकटे असतील तरच आपल्याला सुखाची किंमत कळते आणि भगवंताच्या अस्तित्वाची जाणीवही या एकाच गोष्टीमुळे आपल्याला होत राहते.
छोटी मुलगी असल्यामुळे मला मठात आपल्या इतर मठात जाता येत नव्हतं. म्हणजे घरचं आवरून निघायचं खूप खूप हॅक्टिव्ह व्हायचं. मग ते गिल्ट राहायची, अरे आज गुरुवार आहे, आज मठात जायला नाही मिळालं.
आणि ज्या गुरुवारी हा गिल्ट आला त्याच्या पुढच्या गुरुवारी मला या मठाची माहिती कळाली की ऑफिसमधून जाताना ऑन the way तुझ्यासाठी महाराज आलेत. ही जी भावना होती ना माझ्या मनात ती खूप सुखद होती आणि मी नाही एक्सप्रेस करू शकत ती गोष्ट की बघ तू नाही वेळ काढू शकली पण महाराजांनी तुला वेळ दिला की तू ये आणि दर्शन घे.
माझा ITI complete झालेला. त्यानंतर मला काही जॉबसाठी म्हणजे ऑफर झाल्या. एक ऑफर आली जॉबसाठी, पण मला खूप दडपण आलेलं, कारण का फर्स्ट इंटरव्ह्यू होता आणि त्यांनी सांगितलेलं की मला की तुला 3 इंटरव्ह्यू द्यावे लागतील. काही एक्सपिरियन्स नाही, काही नाही, मला काही म्हणजे काही एक्सपिरियन्स नव्हता जॉबबद्दल. फक्त इकडे येऊन प्रत्येक इंटरव्ह्यूच्या अगोदर मी स्वामींच्या मठात आलो. स्वामींना सांगितलं की तुम्हीच करताय, मी काही नाही, मी शून्य आहे. आणि तिन्ही इंटरव्ह्यू मी पास झालो आणि तिकडे मला जॉब लागला.
तर माझ्या मिस्टरांनी सकाळी 5 वाजताचा अलाराम लावला, म्हणजे मठा पारायणला जाण्यासाठी. तर मी अलाराम झाल्यानंतर झोपेमध्येच मी सोफ्यावरून अलाराम असा बंद करत होते, तेच मला स्वामींचे पाय लागले, सफेद सफेद एकदम पांढरे शुभ्र आणि मऊ पाय असे लागले, म्हणजे मी पाय चेपते स्वामींचे. तर मी क्षणभर एकदम घाबरले. मी म्हणली हा काय प्रकार आहे, मी कुठे आली आहे, माझ्या घरामध्ये असं काय जाणवत आहे. आणि पटकन डोळे उघडले तर प्रत्यक्ष स्वामींची मूर्ती माझ्या सोफ्यावरती बसलेली दिसले. ते पाहून मी एकदम धन्य झाली. स्वामी माझ्या घरी मला पारायणाला उठवण्यासाठी मला घेऊन आले.
माझी मुलगी खूप घाबरायची एकटी जायला, प्रवास करायला, म्हणजे ती नाहीच म्हणायची. आम्हीच तिला 10वीला असताना शाळेत सोडायचो, कॉलेजला असताना पण कोणतरी जायचं तिच्या पाठीशी. पण एक दिवस माझ्याकडे ना अचानक असे ह्याच्या सांगून त्याच्या सांगून माझ्याकडे स्वामींचे पादुका घरी आल्या मैत्रिणीच्या सोबत, की तू तुझ्या घरी घेऊन जा, तुझ्या घरी घेऊन जा. मी आणल्या आणि ज्या दिवशी माझ्या घरी स्वामींचे पादुका आणल्या, पूजा झाल्या, पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी माझी मुलगी स्वतःहून म्हणली, मम्मी मी आजपासून एकटी कॉलेजला जाणार, एकटी.
गेल्या वर्षी बॅडमिंटन खेळताना कोर्टवर मी स्लिप होऊन पडली, तर मला तेव्हा हॅमस्ट्रिंग इंजरी झाली. डॉक्टरांनी सांगितलेलं की 6 मंथ्स बेड रेस्ट आहे, पण स्वामींच्या आशीर्वादांमुळे आणि नाथस्वामींच्या आशीर्वादामुळे मी 2 महिन्यात विदाऊट क्रचेस चालायला लागली आणि 6 महिन्यात परत बॅडमिंटन खेळायला लागली. आणि त्या अनुभवानंतर एक गोष्ट माझ्या स्वतः माझ्या मनात ठाम काळी की अशक्य शक्य करतील असं.
अचानक एक माणूस येऊन आम्हाला AC गाडीमधून सरळ घेऊन जातो माझ्या मिस्टरांना. आम्ही म्हणजे चुकलेलो तेव्हा, आणि तेव्हा रात्रीची वेळ होती, 10 गावच्या वेळेला तिकडे गावाला खूप रात्र म्हणजे 10 म्हणजे भरपूरच झाले.
भयानक रोड होता आणि त्या गाडीमधून स्वामी आम्हाला घेऊन गेले. मी स्वामींकडे एवढ्या जवळजवळ 1-1.5 तास आम्ही गप्पा मारत चाललोय. अचानक गेलो, आम्हाला जिथे ज्या हॉटेलला उतरायचं होतं तिथे आम्हाला स्वामींनी उतरवलं. आणि मेन म्हणजे आम्ही नंबर घेतला, म्हटलं तुम्ही चला ना भाऊ आमच्याबरोबर, म्हटलं आमच्याबरोबर आता तुम्ही एवढ्या रात्री कुठे जाताय, चहा वगैरे घ्या, तुम्ही सकाळी जा. नाही नाही म्हणाले. आम्ही नंबर घेतला, माझा त्यांनी नंबर, माझ्या मिस्टरांचा नंबर घेतला आणि माझ्या मिस्टरांनी त्यांचा नंबर घेतला. आम्ही गाडीतून उतरलो आणि पुढे बघतोय तर गाडी गायब त्यांची. आम्ही फोन लावून बघतोय तर त्यांचा फोन यांच्या मित्रालाच लागतोय कोणाला तरी. आणि आम्ही गाडीमध्ये नंबर लावून बघितला, तो नंबर होता त्या माणसाचा, तर आम्हाला ज्यांनी नेलं त्याचा. आणि नंतर त्याची गाडी गेल्यानंतर आम्ही फोन लावतो, त्यांच्या मित्रालाच तिथे बाजूलाच फोन लागत होता.
गेल्या मंगळवारीच आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो. दुपारी आम्ही अन्नछत्र मंडळात जेवण घेतलं आणि एवढं ऊन होतं म्हणून सांगू, माझ्या बहिणीला मी म्हटलं बापरे, ह्या उन्हात ना आपण कसं चालायचं. तेवढ्यात समोर एक गाडी आली, चला चला बसा गाडीमध्ये तुम्ही. आणि आम्हाला त्यांनी गाडीत बसून भक्तनिवासला सोडलं. मी म्हटलं अहो आम्हाला भक्तनिवासच्या बाहेर सोडला, त्यांनी आतपर्यंत गाडी घेऊन आम्हाला अगदी आतपर्यंत सोडलं. हा आम्हाला एक किती चांगला अनुभव आला.
आणि मुख्य म्हणजे तो गाडीवाला नंतर कुठे गेला ते समजलं
कुठे गेलं ते आम्हाला कळलं पण नाही, आम्ही मागे वळून बघितलं.
ते गेला तो समजलंच नाही.
माझ्या वडिलांना कोरोना काळात बरं नव्हतं, तेव्हा बस दादरच्या पुढे जात नव्हत्या, पण तिथे मला स्वामींचा फोटो दिसला. स्वामींनी मला हे त्यांचं वाक्य सुचवलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित पोचलो आणि बाबांची ट्रीटमेंट व्यवस्थित झाली त्यावेळेस.
मला ॲक्चुअली 2 वर्षापूर्वीचा अनुभव आहे, जेव्हा माझा बाबू लहान होता, म्हणजे पोटात असतानाचा अनुभव आहे. खूप प्रॉब्लेम्स आले, क्रिएट झाले. नंतर स्वामींचं नाव घेतलं, प्रॉब्लेम्स हळूहळू कमी व्हायला लागले आणि माझा मुलगा पण आता 1.5 वर्षाचा छान आहे. shri swami samarth.
19 तारखेला माझ्यावरती एक मोठा संकट असं उभं होतं, मला अटॅक आला होता आणि त्यावेळी मी नामस्मरण करत एका माझ्या हातावरती गाडी घेऊन मी हॉस्पिटल पर्यंत पोहोचलो आणि तिथं मला जीवदान भेटलं आणि ते स्वामीमुळेच भेटलं, हे मी गर्वानं सांगू इच्छितो.
माझा 2 वर्षापूर्वी मोठा ऍक्सिडेंट झाला आणि इतका जोरात मार लागला मला, मोटरसायकलवरून मी पडले, डोक्याला इतका जोरात मार लागला होता, असं वाटलं होतं की आता डोकं फुटलंय की काय. पण जेव्हा मी पडले ना, कोणाचा तरी हात असा येऊन मला पकडल्यासारखं वाटलं. आणि त्या एवढ्या मोठ्या ऍक्सिडेंट मधून पण जेव्हा MRI काढायला गेलो, डॉक्टरनी सांगितलं की काहीतरी क्रॅक आलेलं असेल डोक्याला, पण MRI काढला तर काही नव्हतं त्याच्यामध्ये. म्हणजे स्वामींनी माझं कसं रक्षण केलं होतं, असंच आमच्या मुलांचं पण त्यांनी रक्षण केलंय. माझा दुसरा मुलगा ही स्वामींचीच देण आहे. आम्हाला वाटलं होतं, डॉक्टरनी सांगितलं होतं की अबॉर्ट करायला लागणार, पण जाऊन आम्ही जेव्हा सोनोग्राफी केली 8 दिवसांनी गुरुवारी आणि बघतो तर हार्टबीट चालू झालेले होते. म्हणजे स्वामींचा महिमा जितका वर्णावा ना तितका कमी आहे.
4 वर्षाचा असताना माझ्या मुलाचा एक अपघात झाला. तो दुर्दैवी असता अपघात झाला आणि तेव्हा खूप क्रिटिकल कंडिशन असताना डॉक्टरांनी सुद्धा हात वर केले होते, पण मी, माझे आई वडील आणि मिस्टर यांनी स्वामींची इतका धावा केला की 3 तासांच्या सर्जरीनंतर माझा मुलगा त्यातून सुखरूप बाहेर आला आणि मला असं वाटतं तो स्वामींनीच मला पुन्हा एकदा प्रसाद दिला.
तेव्हा माझी आई आजारी होती, हॉस्पिटलमध्ये आजारी होती, तेव्हा डॉक्टरने काही म्हणजे त्याच्याबद्दल काही हे दिलेलं नव्हतं, बोलले 24 तास दिलेले होते फक्त. पण त्याच्यानंतर आम्ही जेव्हा तिच्या उशीखाली स्वामींची उदी ठेवायला सुरुवात केली, आई 5 ते 6 दिवसानंतर घरी आली. जवळजवळ 1.5-1.75 वर्ष ती व्यवस्थित होती.
माझ्या मुलीचं आता मागच्या जुलै महिन्यात किडनी ट्रान्सप्लांट केली आहे आणि महाराजांच्या कृपेने ते अगदी व्यवस्थित झालं आहे. तिच्या बाबांनीच तिला किडनी दिलेली आहे. पण महाराजांनी ह्या सर्वात आम्हाला खूप छानपैकी पार पडलेले आहे. त्यामुळं आमची महाराजांना खूप श्रद्धा आहे. shri swami samarth.
एकदा का आपण स्वामींचे होऊन स्वामीनामात दंग झालो की नाम आपले काम करतेच करते आणि त्याच्या प्रभावाच्या सुंदर खुणा अनुभूतीच्या रूपाने आपल्या अंतःकरणात उमटतात. स्वामी महाराज आपल्या नकळत हृदयासनावर येऊन बसतात. ते आपला योगक्षेम तर पाहतातच, त्याचबरोबर अनेक दुर्धर प्रसंगात, संकटात, दुःखात आपली काळजी घेऊन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात.
स्वामी एकदा म्हटल्यानंतरच एक आत्मविश्वास वेगळा येतो. स्वामींचं नामस्मरण करतो आपण किंवा स्वामींचे भक्त आपण म्हणतो, तर असं नाही होणार की आपल्याला संकट नाही येणार. बेसिकली संकटं तर येणारच आहेत, पण त्याची झळ किती लागायची ह्याचा आपल्या नामस्मरणामुळे जो आपल्यावर जो ताण कमी पडतो, हे फक्त नामस्मरणामुळे होतं. आणि हे मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते, म्हणजे असं नाही की कोणीतरी सांगतंय म्हणून बोलते, नाही. 2019 नाही, 2020 बेसिकलीपासून मी नामात मला आणलं स्वामींनी आणि तेव्हापासून बऱ्याचशा गोष्टी खूप वेगळ्या वेगळ्या घडत गेल्या. बोलायला बऱ्याच काही आहेत, बरेच सारे अनुभव स्वामी देत आलेत, पण प्रत्येक गोष्ट असं ब्रॉडकास्ट करणं किंवा पटत नाही, कारण का ते आपापले अनुभव आहेत. अनुभव शेअर केले तरी अनुभव मी शेअर करू शकते, फिलिंग्स नाही.
माझा एक ऑफिसचा प्रॉब्लेम झालेला, जो डेटा बॅकअप असतो ना तो मिस झालेला, तर माझा होतच नव्हता. मला 100% नाही होणार असं सांगितलेलं. त्यानंतर मी स्वामींकडे इथे मठात येऊन सांगितलं, माझं हे काम झालं तर माझी जी इच्छा होईल मी करेल. तर माझा तो 100% झाला आणि मला ते ॲक्सेप्टेबल पण नव्हतं की होईल असं, पण ते एकदम 100% सक्सेसफुल झालं आणि मला बॅकअप पण सगळं भेटलं जे भेटणार नव्हतं ते.
ॲक्च्युली माझी तब्येत पण बरी नसते तरीसुद्धा ते मला आत्तापर्यंत तारलं आहे त्याने. म्हणजे एक वेळ असं होतं की मी माझी नोकरी तरी कंप्लीट करते रिटायरमेंटपर्यंत, हा प्रश्न होता मला, पण त्यांनी तारून नेलं मला. आज रिटायर होऊन मला 3 वर्ष झाली.
अजून तरी काही हे नाही असं.
माझी आई कोरोनामध्ये गेली तेव्हापासून मी खूपच म्हणजे मन माझं डिप्रेशनमध्ये होतं, मी घाबरले होते. पण माझ्या बहिणीने मला हा मार्ग दाखवला आणि स्वामी माझ्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळे मी निर्भय निश्चिंत आहे आता. आणि जे होईल ते सगळं चांगलंच होईल स्वामींच्या कृपेने. ही मला मनोमन माझी आशा आहे आणि ती 100% पूर्ण होणार आहे. स्वामी सतत माझ्या पाठीशी आहेत आणि मी त्यांना मनापासून स्मरते प्रत्येक वेळी.
मी आणि बायको आम्ही रविवारी टॅक्सीने येत होतो. तर टॅक्सीने येता येता आम्ही पाकिट माझं ह्याच्यामध्ये राहिलं, टॅक्सीमध्ये राहिलं. मग मी दरबारामध्ये तो स्वामींच्या स्वामींना मी प्रार्थना केली की स्वामी माझं पाकिट हरवलं आहे. आणि मी पुढे चालत आलो, तुम्ही स्वामी स्वामी करतो, तो टॅक्सीवाला तिथून पाठून धावत धावत आला आणि मला तिने पाकिट मिळालं. स्वामींनी मला प्रत्यक्ष अनुभव दिला.
माझ्याकडे एक ससा आहे, त्याला एका कुत्र्याने चावलं. त्याचा रक्तप्रवाह इतका होत होता ना की शेवटी मी स्वामींना गाराणं घातलं की ह्याचं रक्त थांबू द्या आणि ह्याला बरं होऊ द्या. म्हणून आज मी स्वामींना श्रीफळ आणि खडीसाखर घेऊन आले. त्यांनी 10 मिनिटात त्याचं रक्त थांबवलं. म्हणजे सशाचं 10 वर्षाचं माझ्याकडे तो प्राणी आहे. एवढा अनुभव आहे, ताजा अनुभव आहे स्वामींचा. म्हणजे आज स्वामी किती मदत करतात बघा, प्राण्यांना सगळ्यांना मदत करतात. फक्त मनातून हाक मारा, स्वामी आपल्या उभे.
अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वचनावर, स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. ज्या प्रकारे आभाळातून पडणारं पाणी कुठल्या तरी रस्त्याने समुद्रावर पोहोचते, त्याचप्रमाणे निस्वार्थ भावाने केलेली सेवा आणि प्रार्थना कुठल्या ना कुठल्या मार्गाने श्री स्वामी समर्थांपर्यंत पोहोचतेच. shri swami samarth.
जय जय swami samarth maharaj. Shri swami samarth जय जय swami samarth.